हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत फूल. त्यासाठी आपण लाल कलरचा Woolen धागा घेतला आहे. थ्री एम एमची क्रोशिया सुई घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण एक मॅजिक रिंग बनवायची. मॅजिक रिंगमध्ये तीन चेन बनवायचे आहे. तीन चेन झाल्या की एक डबल क्रोशिया बनवून घ्यायचा. डबल क्रोशिया झाला की एक ट्रि ट्रिपल क्रोशिया बनवायचा आहे.
You're all
triple Croatia झाला की एक डबल क्रोशिया परत करायचा. त्यानंतर परत तीन चेन आणि तीन चेन झाल्यानंतर मे मॅजिक रिंगमध्ये स्लिप स्टिच करायची आहे. स्लिप स्टिच केल्यानंतर परत सेम तसंच तीन वेळा अजून पाकळ्या बनवायच्या, तीन पाकळ्या अजून बनवायच्या, अशा चार पाकळ्या बनवायच्या. मग आपलं रित्या आता आपलं आपल्या चार पाकळ्या बनवून झालेल्या आहेत फुलाच्या. तर आता धागा खेचून घेऊन कट करायचा आहे, कापून घ्यायचा.
तर धागा दोन्ही धागे घट्ट खेचून घेऊन गाठ मारायची एक पाठीमागे. या फुलाचा वापर तुम्ही इयरिंग्स बनवण्यासाठी किंवा डेकोरेशनसाठी करू शकता किंवा ग गजऱ्याच्या खाली लटकन म्हणून करू शकता. मुलांच्या फ्रॉक्सला वगैरे यूज करू शकता त्याचा.